सत्तेला आता धोका नाही हे लक्षात आलं आणि भाजपचा आत्मविश्वास वाढला. आधी फक्त शिंदेंच्या विरोधातल्या नेत्यांना पक्षात घेणं, गणेश नाईक, रवींद्र चव्हाण अशा शिंदेंच्या पारंपरिक विरोधकांना बळ देण्याचं काम भाजपनं केलं होतं. पण बिहारच्या विजयानंतर महाराष्ट्रात ऑपरेशन लोटसची नेक्स्ट लेव्हल सुरू झाली. थेट शिंदेंचे नेते आणि नगरसेवकच भाजपनं फोडले. त्यामुळे शिंदेंच्या मंत्र्यांनी थेट कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतल्यानं सरकारमधल्या नाराजीचा स्फोट उघड झाला. त्यानंतर शिंदेंनी थेट अमित शहांकडेच ऑपरेशन लोटसबद्दल नाराजी व्यक्त केल्याचं बोललं जात असल्यानं शिंदे भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलं जात आहे. भाजप स्वबळाचा नारा देत असला तरी अनेक ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेशिवाय पर्याय नाही याची जाणीव भाजप नेतृत्वाला आहे. पण बुधवारी एकनाथ शिंदेंनी अमित शहांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी भाजपच्या ऑपरेशन लोटसबद्दल शहांकडे तक्रार केल्याच्या बातम्या आल्या. यावेळी त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्याबद्दल आक्षेप नोंदवल्याचं सूत्रांनी सांगितलं. पण माध्यमांशी बोलताना गल्लीतल्या गोष्टी आपण दिल्लीत आणत नाही असं शिंदे म्हणाले. असं असलं तरी मी रडणारा नाही, लढणार आहे असंही शिंदेंनी सांगितलं. त्यामुळं एकीकडं संपल्याच्या चर्चा असताना शिंदेंनी कुबड्या दूर करण्याचे संकेत देणाऱ्या अमित शहांची भेट घेऊन भाजपलाच अडचणीत आणल्याचं म्हटलं जातंय. ते कसं समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या H B T मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.